कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मे महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 14 मे या दिवशी गुरु ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 14 मे याच दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 23 मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 29 मे या दिवशी राहू ग्रह हा कुंभेमध्ये आणि 29 मे याच दिवशी केतू ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. महिन्याच्या शेवटी 31 मेला शुक्र ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. जीवनात काही समस्या, अडचणी, अडथळे असतील, मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे, नोकरी आहे परंतु विवाह होत नाही आहे, विवाह झालाय गुरुजी परंतु संतती सुखच नाही आहे, अनेक डॉक्टरी इलाज केले, आध्यात्मिक इलाज केले पण काही यश आम्हाला येत नाही आहे. कधी योग्य आमच्या पत्रिकेत हा नोकरी करतोय, मला व्यवसाय करायची इच्छा आहे, वाहन घ्यायचं आहे, वास्तू घ्यायची आहे, त्याचबरोबर शेत जमीन घ्यायची आहे, याचबरोबर जीवनामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत, म्हणजे परदेशामध्ये मला शिक्षणासाठी जायचं आहे, नोकरीसाठी जायचं आहे, योग्य राहणार आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण फोन केला, संपर्क केला तर आपल्याला मिळतील. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, त्यांना आपल्या जीवनामध्ये आनंद मिळेल. प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव म्हणतो, लग्नी मंगळ ग्रह आहे. मंगळ ग्रहाला 3 दृष्टी सांगितलेल्या आहेत, चौथी, सातवी आणि आठवी.
चतुर्थावर जाते, सप्तमावर जाते आणि अष्टमावर जाते. आणि विशेष म्हणजे मंगळ ग्रह लग्नी येणं हा माणसाच्या विचारधारेला अगदी तलवारीसारखी तोंडाला आणि जिभेला धार देतो. एखाद्याचं मन दुखवलं जातं, अस्थिर केलं जातं, प्रत्युत्तर केलं जातं. मी म्हणतो आपल्याला जर आपलं काम परिपूर्ण करून घ्यायचं आहे ना, कोणाच्या चुक्या शोधत बसू नका तुम्ही. स्वतःच्या कामाकडे, स्वतःच्या प्रगतीकडे जर आपण लक्ष दिलं तर नक्की आपण जीवनामध्ये प्रगती करू. हा लग्नी मंगळ घरातल्यांशी वाद देतो, विशेष करून आईशी पटत नाही, जमत नाही, पत्नीबरोबर वाद देतो. आणि विशेष म्हणजे स्वतःवरती एवढा मीपणा आलेला असतो ना, मग गाडी वाहन जोरात चालवेल, हत्यारं असतात लोखंडी वगैरे, ते काळजीपूर्वक हाताळणार नाही, मग इजा करून घेणार स्वतःला, स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणं नाही होऊ द्यायचं ना. योग्य विचारपूर्वक निर्णय घ्या आणि स्वतःच्या शब्दांना तोंडाला आवरा. द्वितीय स्थान धनवाणी कुटुंब नेत्र स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा 14 मे पर्यंत मेष राशीमध्ये आहे, नंतर तो वृषभ राशीमध्ये जाणार आहे. धनेश कर्मामध्ये मेषेचा म्हणजे उच्चीचा शक्तिवान, ताकदवान, त्यानंतर एकादशामध्ये लाभामध्ये तो विराजमान होतोय. उपचय स्थानामध्ये 3, 6, 10, 11, 10 जर रवी असेल म्हणजे इथे उपचय स्थान सुद्धा तो स्ट्रॉंग करून टाकतोय आणि शक्तिशाली मोठा एखादं पद देतोच आहे तुम्हाला तो. राजकीय मोठ्या पदावरती, राजकीय अगदी मंत्रिपदापर्यंतचा प्रवास, मंत्रिपदाच्या लेवलचं पद मिळणे, एखादं मंडळ मिळणे, एखाद्या संस्थेवरती अध्यक्ष होणे, मोठी जबाबदारी मिळणे, नवे नवे 14 तारखेनंतर या सगळ्या गोष्टींचं लाभामध्ये परावर्तन होत आहे. अत्यंत सुंदर योग आहे कर्क राशीच्या जातकांसाठी. धनप्राप्तीचे मार्ग असंख्य पद्धतीने मोकळे होत आहे. वडिलोपार्जित व्यवसायाला चालना मिळते आणि खऱ्या अर्थानं तुमचं कारकत्व समाजाभिमुख येत आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा सुद्धा 6 मे पासून 23 मे पर्यंत मेषेत असणार आहे आणि नंतर तो वृषभेत जाणार आहे, दशमामधनं एकादशाकडे.
या महिन्यामध्ये कर्क राशीच्या लोकांनी जर कर्माची महत्तता जर लक्षात घेतली, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, तुम्हाला कोणी थांबवू शकणार नाही. बुद्धीच्या स्वतःच्या जोरावरती, स्वतःच्या शक्तीच्या जोरावरती, स्वतःच्या पाठबळावरती मोठा व्यवसाय निर्मिती योग. प्राचार्य, शिक्षक, गायक, वादक, लेखक या सर्वांसाठी अतिशय सुंदर कालखंड आहे. चतुर्थ स्थान याला सुखाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा मीन राशीमध्ये भाग्यस्थानामध्ये उच्चीचा आहे. नैसर्गिक शुभग्रह चतुर्थेश आहे, भाग्यात गेलाय. आई तुमचीच गुरु आहे. आईच्या मार्गदर्शनाने तुम्ही जर चालला, वास्तुयोग आहे, वाहन योग आहे, शेतजमीन योग आहे, एखादी गोष्ट खरेदीचा योग आलेला आहे, स्वतःचं एक मोठं विश्व निर्माण करण्याच्या दृष्टीनं हा योग समजला जातो. आणि खऱ्या अर्थानं तुमच्या थांबलेल्या रखडलेल्या कामांना मार्ग मिळतो ज्या वेळेला चतुर्थ स्थानाचा मालक भाग्यात उच्चीचा विराजमान होतो. गुरु कृपा ही केवलम शिष्यस्य परम मंगलम. गुरुची कृपा झाली ना, शिष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही आहे. न मातुः परदैवतम, आईसारखं दैवत नाही आहे, तिला दुखवू नका फक्त. पंचस्थान, संतती, सूतस्थान, इष्टदेवता कृपा, याच बरोबर संतती सुख. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह लग्न स्थानामध्ये विराजमान. या महिन्यात चान्स घेऊन शकाल संततीसाठी, मनासारख्या संततीची प्राप्ती. फक्त अति तिखट पदार्थ शक्यतो वर्ज्य करावे. इष्टदेवतेच्या कृपेचा खऱ्या अर्थानं प्राप्तीचा योग सुद्धा इथे या मंगळ ग्रहामुळे प्राप्त होतोय लग्नामध्ये. उच्च शिक्षणाच्या दृष्टीने येणारे अडथळे ते सुद्धा कमी होत आहे. अभ्यासासाठी तुम्ही वेळ काढलाय, स्पर्धा परीक्षा द्यावा असं मनाशी एकदा गठीत केलंय आणि त्या दृष्टीनं पावलं उचलली आणि आरंभ तुम्ही केलेला आहे. षष्ठ स्थानामध्ये धनुराशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता मिथुन राशीमध्ये विराजमान होतोय 14 मे या दिवशी.
म्हणजेच तो आता खऱ्या अर्थानं 12वा लागतोय कर्क राशीला, म्हणजेच तो व्ययात आलेला आहे, खर्चाचं प्रमाण वाढवणार आहे, आरोग्याच्या समस्या तुम्हाला भेडसावणार आहे. बाहेरचं खाणं शक्यतो वर्ज्य करावं, प्रकृतीची काळजी घ्यावी, पोटाचे विकार अंगावरती काढू नये, त्याचबरोबर पायांचे विकार त्रस्त करणार आहे. काळजी घेतली तर घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. 12-13 महिन्यांचं भ्रमण करून गुरुदेवता इकडे या स्थानामध्ये आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे नोकरीच्या ठिकाणी झटपट, नोकरीच्या ठिकाणी वादिवाद, नोकरीच्या ठिकाणी तोंडाला तोंड देणे, स्वतःचा शिष्टपणा मीपणा दाखवणे नका दाखवू, शांतता घ्या, कामाकडे लक्ष द्या, पुढे चला. सप्तम स्थान जाया भाव स्वामी शनी देवता मकर राशीचे भाग्यात गेले आहेत. सप्तमेश भाग्यात जाणं म्हणजे तीर्थक्षेत्रावरील एखादा जोडीदार म्हणजे पती किंवा पत्नी स्वरूपानं प्राप्त होण्याचा योग आहे विवाहाच्या दृष्टीनं. विवाहामध्ये आतापर्यंत येणारे अडथळे, शनिदेव म्हटलं की विलंब आला, शनिदेव म्हटलं की अडचणी आल्या, त्यातनं मार्ग काढून विवाह योगांचे मार्ग अनुकूल केलेले आहेत. भागीदारीच्या दृष्टीनं हा कालखंड तुमच्यासाठी अतिशय उत्तम आणि लाभदायक आहे. अष्टम स्थान आयुष्याचं आहे, मृत्यूचं स्थान आहे. दीर्घायु योग आहे कर्क राशीच्या लोकांना. इच्छित धनप्राप्ती, अचानक धनप्राप्ती, शेअर मार्केटच्या द्वारे, लॉटरीच्या द्वारे धनाचा प्राप्तीचा योग कर्क राशीच्या लोकांना आलेला आहे. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं गेलं आहे. इथे शुक्र, राहू, शनी, नेपच्यून असे चार ग्रह विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरु हा ग्रह व्ययात जातोय 14 तारखेला. मग जोपर्यंत जे जे म्हणून काही आपले महत्वाचे कामं आहेत ते आपण परिपूर्ण करून घेतले पाहिजे. एखादं देवालय मंदिर बांधण्याच्या दृष्टीनं पाऊल उचललंय, पटकन आपण ते करून घेतलं पाहिजे. आर्थिक व्यवहार आपण निपटवून टाकले पाहिजे आणि नंतर शक्यतो कर्ज काढणं टाळलं पाहिजे. दशमाला कर्मस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळदेवता लग्नस्थानामध्ये कर्केचा म्हणजे नीचेचा झालेला आहे. केलेल्या कर्मामध्ये अपयशाचं प्रमाण, आपल्या कामाचं श्रेय दुसऱ्यांनी घेऊन जाणं, आपल्यावरचं पद दुसऱ्याला मिळणं, आपल्याविषयी थोडंसं निगेटिव्ह वाईट वातावरण तयार होणं, या सगळ्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करून एकला चलो रे आपलं काम प्राधान्यानं करावं. कामाने लोकांना उत्तर द्यावं, तोंडाने उत्तर देऊ नका.
एकादश स्थानामध्ये वृषभ रास आहे. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये इथे बुधादित्य नावाचा राजयोग होतोय. स्वामी शुक्र ग्रह भाग्यामध्ये उच्चीच आहे. काय विचारावं लाभांच्या दृष्टीनं. लाभ तर होत आहे, अडचणी तर दूर होत आहे, परंतु मुंगी होऊन साखर खावं, न दाखवता, न कोणाच्या नजरेत येता, न कोणाच्या समोर येता आपण आपलं कार्य केलं पाहिजे. व्ययामध्ये मिथुन राशी आहे. स्वामी बुध ग्रह एकादश स्थानामध्ये आलेला आहे, लाभस्थानामध्ये. त्यामुळे परदेशातले लाभ, परदेशात नोकरीला जाण्याच्या दृष्टीने घेतलेला निर्णय, परदेशात वास्तू घेण्याचा घेतलेला निर्णय, परदेशामध्ये काही नवीन खरेदी विक्रीचा व्यापार करण्याच्या दृष्टीने घेतलेला निर्णय योगदायक, लाभदायक आहे. कर्क राशीच्या जातकांना शुभ अंक 6, शुभ रंग जांभळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? 3 तारीख, 4 तारीख आणि 5 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगले कामं नाही करायचे? 10 तारीख, 12 तारीख आणि 14 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठण करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होऊन शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम अच्युताय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.